हा टिश्यू Paithani, ज्याला की तुम्ही बघितलं असणार शोल्डरला सुद्धा असं सुंदर असं पिकॉक असतं आणि टोटल याच्यावरती ट्वेंटी सेवन कधी थर्टी सिक्स असे पिकॉक असतात टोटली. आणि तुम्ही बघू शकता आणि याची बॉर्डर बघा, एकदम सुंदर अशी बॉर्डर, जी चोप बॉर्डर ज्याला म्हणतो, मुन्या चोप बॉर्डर, म्हणजे ती एकदम अशी थोडी ब्रॉड बॉर्डरमध्ये असते. जसं तुम्हाला मी Paithani ची जे काठ दाखवली ते एकदम थोडी नाजूक बॉर्डरमध्ये, म्हणजे एक ते दोन इंचेस ती एक्स्ट्रा असते. पण बघू शकता कलर कॉम्बिनेशन बघा, सुंदर असा कलर येणार चिंतामणी आणि त्याला पिंक कलरचा कॉम्बिनेशन. आणि मी आता तुम्हाला पदर शो करून दाखवतो बघा, सुंदर असा प्युअर Paithani चा कलर येणार. आणि तुम्ही बघ बघू शकता, मी तुम्हाला आता म्हटलं की याच्यावरती टोटल ट्वेंटी सेवन पिकॉक असतात बघा तुम्ही. आणि तुम्ही पिकॉक एकदा ऑब्झर्व करा, प्रत्येकाचे जे कलर आहे ते पूर्ण वेगवेगळे कलर आहे. जसं रेड कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, पिंक कलर आहे, असे वाईन कलर आहे. तसे आपले जे साड्या असतात रेग्युलर चालणारे, तसं आपण पिकॉकला प्रत्येक कलरनुसार असं चांगलं सुंदर असं डिझाईन त्याला रेशीम वर्क असं केलेलं आहे. बघा तुम्ही साडीचा पॅटर्न कसा वाटतं नक्की कमेंट करा आणि स्क्रीनशॉट लवकर लवकर काढून घ्या. आणि साडीची प्राइस फक्त सोळा हजार पाचशे रुपये.